MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. यशोदीप लोकसंचलित साधन केंद्र फाउंडेशन अंतर्गत माळशिरस तालुक्यातील शिंदेवाडी या गावात आशिर्वाद या गटाचा सातवा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने माळशिरस तालुक्याचे तालुका कार्यक्रम व्यवस्थापक रणजित शेंडे सर, यशोदीप केंद्राचे व्यवस्थापक वाघमोडे सर, CRP Bhagyalata Bhosale तसंच उज्ज्वल लोकसंचलित साधन केंद्र नातेपुते अंतर्गत दहीगाव येथील CRP Pallavi Shinde व अश्विनी शिंदे तसेच गटातील एकूण सर्व महिला 15 महिला गटाच्या संचालिका सविता देशमुख व सहसंचालिका राणी देशमुख, रुपाली देशमुख, वनिता देशमुख, सारिका देशमुख, सुशीला देशमुख, शशिकला देशमुख, राजश्री देशमुख, नंदा देशमुख, जयश्री देशमुख, रुपाली घाडगे, लता पवार, पूनम पवार व अलका पवार उपस्थित होत्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.